निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील 314 गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलं.
पोलीस अधीक्षक पदाचा पदभार घेतल्यानंतर अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगारांची तपासणी सुरू केली आहे. ऑपरेशन ऑल आउट अंतर्गत जिल्ह्यातील 314 गुन्हेगारांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. बहुतांश गुन्हेगारांचे समुपदेशनही करण्यात आलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यास सुरुवात केली. जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पहाटेच्या साखर झोपेत असलेल्या गुन्हेगारांच्या घरी पोलीस पोहोचले. तपासणी करून जवळपास 314 गुन्हेगारांना पहाटे 5 ते सकाळी 9 या वेळेत ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. काही गुन्हेगारांचं समुपदेशनही करण्यात आलं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आली.